नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज आहे तिसरी मार्च आणि आजचा जो रंग आहे तो आहे निळा कलर आणि मी अशी मस्त निळ्या कलरची साडी नेसलेली आहे आणि विशालनी पण निळ्या कलरचं शर्ट घातलेलं आहे, आरविशनी पण निळ्या कलरचं शर्ट म्हणजे टी शर्ट घातलेला आहे. असं आम्ही तिघांनी पण छान लुक केलेला आहे. आणि आणि बाहेरचं वातावरण तर जिकडे बघावं तिकडे असं ब्ल्यू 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 ब्ल्यू, ऑफिसमध्ये पण सगळे ब्ल्यू कलरच दिसत होता. आता गरबाच्या इथे जाऊन आले, तिथे पण सगळे ब्ल्यू कलर दिसत आहेत. ऑफिसमधनं आले आणि एक व्हिडिओ शूट केलेला आहे, ती क्लिप तुम्हाला ऍड करून देईल. पण आजचा आहे एक खास दिवस. खास दिवस म्हणजे काय की आलेलं आहे आपलं YouTubeचं पेमेंट. आता दर महिन्याला YouTubeचं पेमेंट येतं, तर तुम्ही मी सांगते की खरेदी केली, हे केलं, ते केलं, सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. पण मंडळी, एक गोष्ट आवर्जून सांगूशी वाटते मला तुम्हाला की गेल्या वर्षी नवरात्रामध्ये आपलं YouTubeचं पेमेंट आलेलं नव्हतं. दिवाळीच्या वेळेस आलं होतं ना विशाल आपलं YouTubeचं पेमेंट, आणि त्यावेळेस फक्त YouTubeकडनं एक मेल आलेला होता आपल्या पेमेंटसाठी, फर्स्ट पेमेंट येणार होतं ते. मग येत नव्हतं खरं तर, म्हणजे मला वाटायचं नाही येणार, किंवा मी खूप म्हणजे विचार करायचे की लोक बोलतात पैसे कमवतात, पैसे कमवतात, पैसे कमवतात, खरंच त्याच्यातून पैसे मिळतात का हे मला माहिती नव्हतं पहिले तर. मला YouTubeमधनं काहीच समजत नव्हतं मंडळी, काहीच नाही. मला टॅग कसा मारतात, काय कसा मारतात, काय करतात ते मला काहीही माहिती नव्हतं. मी या सगळ्या गोष्टी म्हणजे जेव्हा मी YouTubeवरती आले तेव्हा या सगळ्या गोष्टींचा मी काहीच विचार नव्हता केला की मी YouTubeचे व्हिडिओ बनवल किंवा मग असं काही होईल, हे माझं काही विचार नव्हतं. माझा बिझनेस होता, माझा बिझनेस. विशाल सकाळी नऊला जायचे ते रात्री दोन वाजेपर्यंत यायचे. आरविश लहान, आणि आम्ही आमच्याच याच्यामध्ये होतो, आमच्याच म्हणजे बोलतो ना, आमचं एक रस्ताच वेगळा होता, आमचं रूटच वेगळं होतं पहिल्याचं. आणि आता YouTube आलं तर एकदम रूट वेगळंच होऊन गेलेलं आहे. पण हो, आता हे सगळं का सांगते त्याचं कारण पण सांगते. जेव्हा मला म्हणजे नवीन नवीन आपलं चॅनल ओपन झालं तेव्हा मला खूप बोलायचं की पैशांसाठी केलं, असं केलं, तसं केलं. तेव्हा मी देवाला म्हटलं तर देवा मी खरी आहे आणि माझ्या मनात कुणाबद्दल द्वेष नाही आहे, कुणाबद्दल वाईट नाही आहे. आणि मी त्यावेळेला टेन्शनमध्ये होते, मला कळत नव्हतं मी काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. मला नव्हतं माहिती की माझा पहिला व्हिडिओ ज्या दिवशी येईल तर त्याच्यानंतर एवढं सगळं काही होईल. माहिती नव्हतं की मी व्लॉगर म्हणजे पुढे जाऊन व्लॉग करणार आहेत हे पण मला माहिती नव्हतं. म्हणजे मला काहीच नव्हतं माहिती YouTubeमध्ये. मला तुम्हाला खरं सांगायचं ना, मला टॅग मारायचं पण रोस्टिंगवाल्यांनी सांगितलेलं की टॅग कसा मारायचा म्हणून. ती रोस्टिंगवाली आपला जर हा व्हिडिओ बघेल तर तिला आठवेल की तिचं आणि माझ्या फोनवरती काही काही बोलणं झालेलं होतं. अक्षरशः ती मला एवढं बोलली होती की ताई तुमची एवढी परिस्थिती नाजूक आहे, सकाळी विशाल भाऊ नऊ वाजेपासून जातात ते दोन वाजेपर्यंत ड्युटी करतायत आणि एवढं सगळं परिस्थिती नाजूक आहे तुमची, तुम्ही अजिबात आता मागे हटायचं नाही, तुम्ही ब्लॉग करायचे म्हणजे करायचे. ह्या त्या मला त्या मुलीने सांगितलेलं. तिचं वय किती आहे, तिचं खरं नाव काय आहे मला नाही माहिती, पण तिने माझी इन्स्टा I D viral केली होती म्हणून मी YouTubeवरती आले. आणि खूप खूप विचित्र फेस होता तो रक्षाबंधनच्या दिवसापासून ते त्यापर्यंत, म्हणजे खूप विचित्र. चार दिवस आम्ही जेवण पण नव्हतं केलेलं घरामध्ये. म्हणून मी ना पुन्हा त्या गोष्टी काढत नाही, मला नाही काढायच्या आहेत, मला नाही बोलायचंय. पण हो, ज्यावेळेस आपले व्हिडिओ व्हायरल होत होते, ज्यावेळेस आपलं चांगला प्रतिसाद सगळ्यांचा मिळत होता. तेव्हा मग मला नव्हतं माहिती यूट्यूबकडनं पैसे येईल, तर मी देवीला म्हटलं तेव्हा म्हटलं होतं की आई जर खरंच जर याच्यातून चांगलं होत असेल आणि माझं तर वाईट हेतू काहीच नाही आहे यूट्यूबच्या मागचा, की मला काही मी जे काही केलेलं आहे ते मला कळत पण नाही की मी हे काय करते म्हणून, पण जे काही असेल तो मार्ग सत्याचा दे मला, आणि याच्यात खरंच जर चांगलं होत असेल तर चांगलं करून दाखवू दे मला, आणि जे खरं आहे ते सगळ्यांपर्यंत पोहोचू दे, असा माझा त्या दिवशीचा हेतू होता. आणि मी तेव्हा मला म्हटलं की मेल अडकलाय आई, माझा मेल पूर्ण होऊ दे, माझ्या यूट्यूबच्या पेमेंटमधून तुझी मूर्ती करेल मी. तर मी जसं आपलं पहिलं यूट्यूबचं पेमेंट आलं त्याच्यातलं एक रुपयाही खर्च न करता गणपती बाप्पाची आणि महालक्ष्मीची मूर्ती चांदीची घेतली होती. हे तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल व्हिडिओमध्ये की आपल्या फर्स्ट यूट्यूबच्या पेमेंटमधून आपण मूर्ती घेतलेली होती. आणि आता या देवीला म्हटलं की आई सगळं रस्ता जे आहे ते मोकळा कर, जे झालेलं आहे ते सगळं साईडला असू दे, आणि आम आमचं आमची जी तू प्रगती केली आहे एका महिन्यात तिला साथ दे आम्हाला अशीच. आणि आता म्हटलं आता परत आपल्या यूट्यूबचं पेमेंट आलेलं आहे, नवरात्रामध्येच आलेलं आहे. मग विशालला म्हटलं या पेमेंटमधून खर्च न करता आईसाठी छान अशी आपण साडी घेऊया. आणि मी कालच मंडळामध्ये जाऊन आले, कोणत्या कोणत्या रंगाच्या साड्या आईला आलेल्या आहेत किंवा मंडळांनी काय व्यवस्था केली या सगळ्या गोष्टी चेक केल्या. तर ते मला बोलले की पिवळ्या कलरची साडी नाही आहे म्हणून. पहिले तर मी दहा वार साडी घेतली होती आईसाठी, खूप छान होती. म्हणजे कालचा व्लॉगचं सांगते तुम्हाला, तो मी अर्धाच घेतला, पूर्ण नाही केलं कारण दहा वार साडी त्यांनी कॅन्सल केली. ते बोलले की दोन सहा वार सहा वार साड्या आणून, म्हणजे सिक्स मीटर सिक्स मीटरच्या ज्या साड्या असतात त्या आणून मग एकत्र जॉईन करून मग ती आईला नेसवली जाते. म्हणजे ती जवळजवळ ती साडी होते चौदा मीटर असं त्यांनी सांगितलेलं आहे, कारण ब्लाऊज पीस पण त्याच्यामध्ये ऍड असतो. मग चौदा मीटरची साडी ही आईला नेसवली जाते. मग त्या छोटे छोटे व्हिडिओ शूट क्लिप करून ठेवलेल्या आहेत, त्या तुमच्यासोबत या व्हिडिओमध्येच नक्की शेअर करेल की आईची साडी खरेदी कशी केली ते आणि कसं टेलरला दिली वगैरे ते सगळं तुम्हाला आहे. पण हो, आपल्या यूट्यूबच्या पेमेंटमधनं आईसाठी मस्त अशी साडी घेतलेली आहे आणि खूप सुंदर साडी आहे ती, तुम्ही बघाल तर तुम्हालाही आवडेल. चला, आणि आईला जेव्हा ते लोक नेसवतील ना तेव्हा पण मी तुम्हाला दाखवेल. तर आता ओटी भरायला जाते, ओटीमध्ये नारळ घेतलाय, तांदूळ घेतलेले आहेत, साडी आहे आणि वेणी पण आहे तिकडे, म्हणजे आहे तिथे वेणी घेऊन बसलेले आहेत. तर चला ओटी भरून येते आणि तुम्हाला दाखवते. इकडे आरविशची आणि विशालची पण छान तयारी झाली, दोघांनी मस्त ब्ल्यू ब्ल्यू कलरचे कपडे घातलेत. आणि सकाळी आरविशनी स्कूलला जाताना कुर्ता वेअर केला होता ब्ल्यू कलरचा, काल तर धोतर घातलेलं होतं रेड कलरचं, ते पण खूप छान होतं, पण ते नाही झालं शूट सक्सेस. ठीक आहे चला मग कुठे मग आता?
आता आम्ही चाललोय मंडळामध्ये आणि मग त्याच्या पुढे तुमचं दाखव तुम्हाला दाखवतो.
हा हा ठीक आहे चला. साडी कोणती हवी? येलो कलरची साडी हवी आहे आणि दोन सहा वार साड्या घेऊन मग त्या जॉईंट म्हणजे त्याला शिलाई मारून घेणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर चला मग साडी दाखवते तुम्हाला. छान चॉईस केलेली आहे मी, दोन तीन साड्या पाहिल्या मी, खूप छान छान आहेत.
काय होतंय, दोन सेम सेम नाही मिळत, थोडा थोडा फरक मिळतोय, थोडा असं म्हणजे उन्नीस बीसचा फरक असतो तसं मिळतंय. त्यामुळे काल आपण खूप वेळ शोधली, आज पण शोधतेच आहे, भेटली पाहिजे म्हणजे लवकर ओटी भरता येईल मला देवीची असं. आणि आज आम्ही जरा दुसऱ्या शॉपमध्ये आहोत, पहिल्यांदाच या शॉपमध्ये आलेले आहे मी. आणि नाहीतर तुम्हाला माहिती आहे माझं फिक्स असतं रंगोली आणि नागरिक, या दोघांमध्येच जास्त जात असते, पण आज फर्स्ट टाइम इकडे आली आहे, बघूया आता.
हा यार, ते तर नाही. हा बघा, हा सेम भेटले एक मस्त.
हा पिवळा नाही ना, लेमन कलर मध्ये आहे ना,
लिंबू पिवळा, हा लेमन पिवळा मध्ये. त्याच्यामध्ये हेच आहे ते. हे उलट मस्त आहे.
हा पोपटी कलर मध्ये येतोय.
पोपटी तर भरपूर वेगळा असतं.
हा पिवळा नाही आहे, पिवळा म्हणजे आपला हळदीचा कलर डायरेक्ट पिवळा म्हटलं का. द्या ती चालेल, थोडं उन्नीस बीस आहे ना, ऐकलं का दादा?
होय.
हो त्याला त्यांना कॉल करू आता.
अगियारसो पचास.
तिकडे जाऊया. तर ही साडी जी आहे ती फायनल करते आणि खूप छान वाटते ती, दिसताना खूप सुंदर दिसते. आणि काठ बघा मस्त मोठे आहेत. आणि ही सोबत दोन आहेत ना, दोन फायनल करायचे आहेत. मग ही ठीक आहे, म्हणजे काटापदराची आहे आणि छान आहे, म्हणजे आवडेल तुम्हाला. मी फोटो पाठवलं तर तुम्हाला फोटोमध्ये एवढं कळणार नाही ताई. आता का पाठवू तुम्हाला? बरं नाही आवडेल ताई तुम्हाला, आवडेल. काटापदराची साडी आहे, मी सांगते ना आवडेल तुम्हाला. मी पाठवते तरी तुम्हाला फोटो एकदा बघून घ्या चला. तर आईसाठी ह्या दोन साड्या माझ्या फायनल झालेल्या आहेत आणि आता यांना जॉईन करून घ्यायचं आहे, पण ते आपल्या किसन नगरमध्येच करू आपण. आणि निघते मी इकडनं, मला लेट झालेलं आहे ऑलरेडी खूप. तर मंडळी मी घरी आले आहे आणि तयारी करून आता निघते. छान मस्त ब्ल्यू कलरची स्काय, माझ्याकडे ब्ल्यू कलर आहे बट ती साडी मी ठेवलेली आहे वरती, ती मला सापडत नाही आहे. मग मी स्काय ब्ल्यू कलरची साडी नेसते, चालतं ब्ल्यू वगैरे चालेल असं. तर मग आता ती साडी ती साडी नेसते आणि तसं छान तयारी करते, तुम्हाला पण दाखवते. चला.
ऐका ना, वेणी द्या डोक्यावर आहे बघा कालची. उभा राहा. ठेव ना, उलटी ठेवली तरी चालेल वरती. ठेवा, लावा नका करू थोडंसं. साईडला ठेव. ऐ ऐ, जा पाया पड, जा पाया पड, पाया पड. डोकं टेक, डोकं टेक. उभा राहा. असा फोटो काढा नुसतं. हळू हळू.
Aarvish इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
माता आहे, माता घाबरायचं नाही.
आरू इथे बघ, आरू, आरू इकडे बघ,
माता आहे, माता. पाया पड, असं हात जोड, हात जोड.
इकडे बघ आरू, इकडे बघ.
माता, हा कुठे आहे माता? माता
आरू बाबाकडे बघ. हात जोड, हात जोड.
हात जोड. इथे डोकं टेक, इथे डोकं. हा, टिक्का लाव, टिक्का लाव. तुला तुझ्या हाताने टिक्का लाव. लावा टिक्का स्वतःचा लावा, पप्पाला टिक्का लावा. माता कुठे? माता हे इथे माता. टिक्का लावला ना, तर मंडळी आपण आलो आहोत किसन नगरमध्ये भटवाडीमधील भटवाडीची आई माऊलीच्या दर्शनासाठी. आणि जसं तुम्हाला सांगितलं की आपल्याला देवीची ओटी भरायची आहे, तर ओटी भरलेली आता देवीची. आणि नऊ दिवस गरबा असतो, आम्ही इकडेच गरबा खेळतो. आता मला गरबा खेळायला जमलं नाही दोन दिवस, पण आता याच्या पुढचे दिवस नसतं गरबा खेळणार आहोत आम्ही, आपले उत्साहात साजरा होतात असं. तर आज पहिली ओटी हीच भरून झाली, अजून पाच देवांच्या ओट्या भरायच्या आहेत, त्या पण तुमच्यासोबत शेअर करेल हळूहळू. पण मला भटवाडीची आई माऊली कशी वाटली मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि गरबा पण थोडाफार मी तुम्हाला शेअर करेल आता. मंडळी तुम्ही पाहिलं की मी ओटी भर भरली देवीची आणि आत्ता घरी आले आहे. थकल्यासारखं होतं थोडंसं मला आता, कारण खूप धावपळ झाली माझी मार्केटला. काल पण धावपळ झाली, आज पण धावपळ झाली असं. पण खूप खूप समाधानी वाटतं, म्हणजे एवढं भारी वाटतं ना, मी तुम्हाला शब्दात नाही व्यक्त करू शकते, एवढं छान वाटतं ओटी भरल्यानंतर. आणि आता पटकन जेवायला काहीतरी बनवते, कारण विशालला ऑफिसला जायचं आहे. विशालने हाफ डे घेतलेला आहे ऑफिसला. तर मग आता विशाल निघतील एक पाच दहा मिनिटातच निघतील, पण माझा स्वयंपाक काहीच नाही झालेला. बघू मला पटकन काय जमते बनवायला, ते मी बनवते आणि तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मंडळी आले आणि लगेच स्वयंपाकाला लागले, फ्रेश वगैरे झाले थोडीशी. चपात्या केलेल्या आहेत. विशाल मला बोलत होते मॅगी बनवू, मॅगी खाऊन जातो, उशीर होतोय मग तू नको करू स्वयंपाक. म्हणजे मला फक्त दहा मिनिटं द्या, दहा मिनिटात मी तुम्हाला प्रॉपर जेवण बनवून देते. तर इकडे बघू शकता तुम्ही, मसाला वाटून मी सोयाबीनची भाजी केलेली आहे आणि अजून होतेच आहे ती, उकळते छान उकळून गेलीला. इकडे केलेल्या आहेत चपात्या आणि आता विशालला गरम गरम ताट वाढून देते.
पंधरा मिनिटात आरतीला बोललो मला लवकर जायचंय कामाला, काहीतरी लवकर बनव.
मॅगी बोलत होते.
मॅगी बोलवतो कारण की मॅगी दोन दहा मिनिटात मॅगी होते. मग ती म्हटली नाही तुम्हाला स्वयंपाकच करून जा, तुम्ही चपाती खाऊन जा, हा तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटात तुम्हाला स्वयंपाक.
हा मग रात्रीचं कसं मॅगीने थोडी पोट भरतं आणि आपल्या माझं ना म्हणजे सगळ्यांचंच असेल, आपल्या माणसांना असं मॅगी बिगी खाऊन जमत नाही.
पण मी म्हटलं की झटपट काय होईल, म्हणजे हिचं पण काम थोडंसं म्हणजे कमी पडेल. पण नाही, मी म्हटली नाही तुम्ही पूर्ण जेवणच करून जा, मी तुम्हाला दहा मिनिटात दहा ते पंधरा मिनिटात स्वयंपाक करून देते. चपाती गरम गरम छान चपात्या बनवले, त्याच्यानंतर सोयाबीनची भाजी पण बनवली खूप छान आणि खूप छान.
भात घालते आता, फक्त भातच राहिलाय, तो पण कुकरच्या एक शिट्टीला होऊन जाईल.
आता मस्त पोटभर जेवण करून जाईल, मजा. चला
<laughs>
तर मंडळी तुम्हाला माहिती आहे की आम्ही काल साडी घेतली होती, तर तुम्हाला ती साडी दाखवते. आम्ही त्यांनी आईला नेसवलेली आहे ती साडी, तर तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला दाखवतो साडी.
तर मंडळी, कालचाच व्हिडिओ हा इकडे मी कंटिन्यू करते आहे आणि आज आहे येल्लो कलर. आईला सकाळीच नऊवारी पातळ घातलेले आहे, मला फोटो पण मिळाले, पण तुम्हाला पण दाखव. आणि आरूची आणि विरूची पण छान तयारी झालेली आहे, तुम्हाला पण ते दाखवते. आरू विरू या इकडे. Aarvish, हे बघा चप्पल वगैरे घालून Aarvish माझा तयार आहे बाहेर जाण्यासाठी. आज कोणता कलर आहे? येलो आहे ना. आणि तू काय घेतलंय बघू हातात काय आहे? चावी. बरं चला, तर चला मंडळी, मंडळात जाऊन बघूया आपली आई माऊली पिवळ्या साडीमध्ये कशी दिसते, किती सुंदर दिसते. शाल सिंगार सगळं केलेलं आहे, खूप छान. फोटोमध्ये तर खूप भारी दिसते. आता समोर जाऊन बघते आई कशी दिसेल असं. चला तुम्हाला पण दाखवते, तुमच्यासोबत पण शेअर करते. आणि मी आलेली आहे आणि तुम्हाला पण दाखवते आईचा खूप सुंदर दिसते, खूप सुंदर. तुम्ही बघाच आता.
तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही पाहिलं की आपण अ, आपल्या यूट्यूबच्या पेमेंटमधून आईची ओटी भरली, छानशी सुंदरशी साडी घेतली आणि आईचं रूप बघा किती छान दिसतंय. बांगड्या आणि मंगळसूत्र वगैरे असं उठून दिसतंय, एक रूप असं खुलून आलंय मस्त. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.